हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर इथं बघू शकता मैत्रिणींनो, इथं मी दाखवते तुम्हाला रेडीमेड रांगोळ्या. सध्या या रांगोळ्यांचा खूप सारा ट्रेंड आलेला आहे आणि ही खूप चांगली संधी आहे. ज्या महिला घरात बसून बिझनेस करू इच्छितात त्यांच्यासाठी खूप छान अशी संधी आहे. तर ह्या रांगोळ्या बघू शकता, रेडीमेड रांगोळ्या आहेत आणि या रांगोळ्यांना धुतलं, पाण्यात टाकलं तरीही यांना काही होत नाही. धुवून धुवून आपण वॉश करून याला वापरू शकतो. अशा छान अशा रांगोळ्या आहेत आणि त्याच्यानंतर वाळवून छान अशा घड्या घालून काम झाल्याच्यानंतर आपण ह्या ठेवू शकतो. तर बघू शकता पाठीमागच्या बाजूला सुद्धा आपण छान असं काय वापरलेलं आहे काय नाही, यासाठी काय साहित्य लागतं, किती साहित्य लागतं, तर हे सगळं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहून घरगुती तुम्ही बिझनेस छोटासा तुम्ही सुरुवात करू शकता. अगदी पाचशे ते सहाशे रुपयापासून बिझनेस हा सुरू होण्यासारखा आहे. तर तुम्ही त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, त्यामुळे तुम्हाला खूप सारं मोटिवेशन मिळणार आहे, प्रेरणा मिळणार आहेत. तर इथं बघू शकता या ज्या रांगोळ्या आहेत तर त्या मी स्वतः बनवलेल्या आहेत, याला काहीही होत नाही, एकदम छान अशा आणि दिसतायत, एकदम आकर्षक दिसतायत. आपण जर रे रांगोळ्या जर घेतल्या, आपण ज्या रांगोळी रेग्युलरच्या रांगोळी असतात आपल्या, तर त्या रांगोळी जर आपण टाकल्या तर दुसऱ्या दिवशी आपण त्या पुसून देऊन टाकतो. पन्नास रुपयाची रांगोळी घेतली समजा, तर ती सगळी आपण जास्ती काढून किंवा जर पाऊस आला, पाणी पडलं किंवा इकडं तिकडं फिरण्यामध्ये ती रांगोळी खराब होते. पण याचं असं काही नाही, अशाला अशा रांगोळ्या आपण उचलून ठेवू शकतो. तर फुल पैसा वसूल असं हे काम आहे. तर त्यासाठी सुरुवातीला आपल्याला लागणार आहे इथं अशी आपल्याला ही woolen. तर याला बरेच जण फर woolen अशी म्हणतात, ह्याचं नाव आहे फर woolen. तर ही बघू शकताय. तर मी इथं जवळजवळ एक किलोच्या जवळ woolen आणली होती, एक किलोला थोडीशी कमी होती. मग एवढे पाच कलर आणले होते बघा मी. पाच कलरमध्ये ह्या तीन रांगोळ्या बनवलेल्या आहेत आणि खूप सारी क woolen अजून उरलेली आहे. तर आणखी मी कलर मागवलेले आहेत, ते पण कलर येणार आहेत. भ भरपूर सारे रांगोळ्या मी बनवणार आहे आणि खूप लवकर होतं आणि खूप छान असं काम आहे. त्यामुळं ज्या महिला घरात बसून काम करू इच्छितात त्यांच्यासाठी खूप छान काम आहे. तर त्यानंतर हे बघा, मी खाली जे बेससाठी कापड वापरलेलं आहे तर ते कोणतं कापड आहे तुम्हाला सांगते की हे जे आपण पर्समध्ये नॉन ओन म्हणून कापड कापड वापरतो, नॉन ओन, ते कापड आहे इथं बघू शकता. आणि ह्याला धुतलं, वॉश केलं तरी ह्याला काहीही होत नाही. त्याच्यानंतर ह्याच्या बघा हे कापडसुद्धा आपण वापरू शकतो. हे जे आहे तर ते बॅनरसाठी वगैरे वापरतात, तर ते आहे ते सुद्धा मार्केटमध्ये मिळून जातं.
तर याच्यावरती सुद्धा धुतलं ह्याला तरी काही होत नाही आणि छान अशा रांगोळ्या याच्यावरती सुद्धा सुरू होतात. त्याच्यानंतर दुसरं एक मिळतं ते मार्केटमध्ये ओ एच पी शीट म्हणून मिळते. ती अशी कॅरी बॅग प्लास्टिकसारखी असते ओ एच पी शीट. मार्केटमध्ये तुम्हाला जर तुम्ही चौकशी केली तर तुम्हाला मिळून जाईल ओ एच पी शीट द्या म्हटल्यावर. मग ती प्लास्टिक असते पूर्ण, त्यामुळं त्याच्यावरती पाणी वगैरे पडलं तरी काही होत नाही आणि छान अशा रांगोळ्या होऊन जातात. तर हे तीन ऑप्शन आहेत. तर त्याच्यानंतर लागणार आहे म्हणजे ही मशीन. तर ही आहे तर आपल्याला ह्या रांगोळ्या चिटकवण्यासाठी म्हणजे ही woolen चिटकवण्यासाठी ही ग्लूगन मशीन म्हणतात, त्याला ग्लूगन मशीन म्हणतात. तर तुम्हाला ही मशीन ऑनलाईन मिळून जाईल, मेशोवरती मिळून जाईल, त्याच्यानंतर ऑफलाईनसुद्धा बरेच दुकान मिळून जाते, जनरल स्टोअर्समध्ये मिळून जाईल. ते आणि ह्या ग्लूगनसाठी ह्या ग्लूगनच्या स्टिक लागणार आहेत, ग्लू स्टिक लागणार आहेत आपल्याला. तर ह्या स्टिक आहेत तर त्या बघू शकता. अशी एक एक स्टिक घ्यायची म्हटले तर दहा रुपयाला पंधरा रुपयाला मिळणार आहे आणि तुम्ही जर बल्कमध्ये घेतली तर खूप सारा फायदा होणार आहे. तर मी ह्या ज्या आहेत तर अगोदर मार्केटमधून पण आणलेल्या होत्या आणि मेशोवरून पण मागवल्यात. मेशोवर अगदी कमी दरात मिळतात. तर तुम्हाला जर मेशोची लिंक हवी असेल तर तीसुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. तुम्ही फक्त तुम्हाला जर स्टिक घ्यायची असेल किंवा ग्लूगन घ्यायची असेल तर तुम्ही फक्त मला एकदा लिंक असं मला कशाची लिंक पाहिजे तुम्ही तर फक्त मला कमेंट करा, मी तुम्हाला लगेच त्याची लिंक देऊन टाकेल. खूप छान असं मेशोवरती सुद्धा स्टिक मिळून जातात. तर मॅ मी मागवलेले आहेत मेशोवरून म्हणून मी तुम्हाला सांगते. तर ह्या स्टिक आपल्याला लागणार आहेत. त्याच्यानंतर लागणार आहे तर ते इथं पेन्सिल लागणार आहे आपल्याला, व्हाईट कलरची पेन्सिल किंवा असा चॉक जो असतो आपल्या कपड्यावरती आपण जो चॉक वापरतो खडू, तर तो खडूसुद्धा वापरू शकता किंवा स्केच पेनही वापरू शकता. काळ्यावरती ह्या वेगवेगळे कलर दिसतात, परंतु पांढऱ्यावरती स्केच पेन वगैरे किंवा आपला साधा पेन पांढऱ्यावरती जरी वापरला तरीही काहीही हरकत नाही, त्याच्यावरती सुद्धा होऊन जाईल. तर इथं मी शॅम्पल दाखवते तुम्हाला. मी इथं बघू शकताय मी हे पॅटर्न काढून ठेवलेले आहेत फ्लावर मॅट म्हणजे रांगोळीचे. तर पेननं पण काढलेला आहे आणि चॉकने पण काढलेला आहे. तर हे मॅट ज्या आहेत तर त्या मी डिझाईनी तुम्हाला दोन्ही दाखवलेल्या आहेत. दोन मी सॅम्पलसाठी इथे ठेवलेल्या होत्या काढून, म्हणजे मला आणखीन खूप सारे बनवायचे आहेत या रांगोळी. आणि मी या रांगोळी सेलसुद्धा करणार आहे. भरपूर सारे डिझाईन आहेत आपल्याकडं. तर त्यासाठी आता बघा मोजमाप घेण्यासाठी आपल्याला इथं इंचपट्टी लागणार आहे आणि या व्यतिरिक्त तुम्ही स्केल आहे, आपली जी स्केल असती ती पण वापरू शकता. त्याच्यानंतर कात्री एक लागणार आहे. तर एवढ्या साहित्यामध्ये, अगदी कमी साहित्यामध्ये तुम्ही तुमचा बिझनेस उभारू शकताय. आणि सध्या आता येणाऱ्या सणावारांसाठी अशा रांगोळ्या करून तुम्ही सेल करू शकता. तर एकदम छान असा बिझनेस आहे. प्लीज मैत्रिणींनो सुरुवात करा. लाडक्या बहिणींचे पैसे येतात दीड दीड हजार महिन्याला, त्यातले तुम्ही जवळजवळ हजार घाला किंवा पाचशे सातशेपासून सुरुवात करा, मी नाही म्हणत नाही. तर खूप छान अशा रांगोळ्या बघू शकता. ही रांगोळी याच्यामध्ये दिवा ठेवला आणि डेकोरेशन केलं तरी खूप छान दिसतं. तर चला तर मग मैत्रिणींनो सुरुवात करा आणि त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, हेल्पफुल वाटला, यातलं काय समजलं नाही ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकताय. पुढचा व्हिडिओमध्ये काय हवा असेल तर तुम्ही तसं सांगा, मी तुम्हाला तसं पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्या मैत्रिणी घरात बसून बिझनेस करू इच्छितात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ हेल्पफुल ठरेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.